नमस्कार, मी स्नेहल पाटकर. सलाम maharashtra बुलेटिनची सुरुवात करूयात एका breaking news नं. अहमदनगर पुणे महामार्गावर भीषण अपघात. अहमदनगर पुणे महामार्गावर भीषण अपघात झाल्याची माहिती मिळते. भीषण अपघातात 8 जण ठार झाल्याची देखील माहिती मिळते. औरंगाबादहून पुण्याला जाणाऱ्या बसची उभ्या ट्रकला पुण्याला जाणाऱ्या बसनं उभ्या ट्रकला धडक दिलेली आहे. सकाळी 5:30 वाजताची ही घटना आहे. अहमदनगर पुणे महामार्गावर हा भीषण अपघात झालाय. या अपघातात 8 जण जागीच ठार झालेत. औरंगाबादहून पुण्याला जाणाऱ्या बसनं उभ्या ट्रकला धडक दिलेली आहे. याविषयी अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे यांच्याकडून. साहेबराव, काय अधिक माहिती आहे?
स्नेहल, औरंगाबादवरून पुण्याला एक ट्रॅव्हल चालली होती. त्याच्यामध्ये वाडेगाव आणि पारनेर तालुक्यामध्ये वाडेगाव एक फाटा आहे. त्या फाट्यावरती एक ट्रक उभा होता. त्या ट्रकला ड्रायव्हरचं कंट्रोल सुटल्याने लक्झरीच्या ड्रायव्हरचं त्यांनी त्याला धडक दिलेली आहे आणि त्या ड्रायव्हरसह 8 जण ठार झालेले आहेत. या सगळ्या प्रकरणावरती तेव्हा पोलिसांना माहिती कळाली, त्या पोलिसांना तात्काळ गेलेले आहेत. परंतु अपघात इतका भीषण होता की ट्रकचा मागचा भाग पूर्णपणे अर्धवट पुढे गेला होता आणि जो लक्झरी होती ती अर्धपणे मागे आली होती. एवढ्या भीषण अपघातामध्ये चालकासह 8 जण ठार झालेले आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये जखमी कोण आहेत अजून माहिती कळालेली नाही. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि ते काही जखमी असतील त्यांना अहमदनगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणण्यात येईल. परंतु या सगळ्या प्रकरणावरती सगळ्या पहाटे हा अपघात घडला होता, त्यामुळे तत्काळ या लोकांना काही मदत मिळू शकली नाही. परंतु जसा जसा पोलिसांना कळाली तिथून पुढे हे मदत कार्य सुरू झालेलं आहे. स्नेहल.
धन्यवाद साहेबराव तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा पहाटेला घडलेली ही घटना आहे आणि मदत कार्य सुद्धा त्यावेळी लवकर मिळालेलं नाही. या अपघातात 8 जण जागीच ठार झालेले आहेत. औरंगाबादहून पुण्याला जाणाऱ्या बसनं उभ्या ट्रकला धडक देऊन हा अपघात झालाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई गोवा क्रूजवर धोकादायक जागी सेल्फी काढल्याबाबत अमृता फडणवीस यांच्यावर टीका होतीये, पण ती जागा धोकादायक नव्हती. जिथून माझी दृश्य चित्रित केली तिथून ती धोकादायक वाटत होती. मी सेफ होते. एवढंच नाही तर क्रूजचे जे प्रमुख आहेत ते माझ्या मागेच उभे होते, त्यांनीही मला मागे येण्यास सांगितलं नाही असं त्या म्हणालेल्या आहेत. न्यूज 18 लोकमतशी फोनवरून बोलताना त्यांनी आपली बाजू मांडली. तरीही जर गैरसमज झाला असेल तर मी माफी मागते असंही त्या म्हणाल्यात. अमृता फडणवीस यांच्याशी आम्ही काही वेळापूर्वी बातचीत केलेली आहे, पाहुयात त्या काय म्हणाल्यात.
मला खूपच वाईट वाटतंय की या गोष्टीचा या प्रकारे अर्थ काढला गेला. मी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अँग्रिया जी क्रूज आहे, पहिली आपली डोमेस्टिक क्रूज मुंबई ते गोवा आणि परत अशी पहिल्यांदा इनॉग्युरेट झाली एक दिवसापूर्वी आणि त्यासाठी क्रूजच्या बाहेर एक कार्यक्रम झाला. नंतर आम्ही वेगवेगळ्या बॅचेसमध्ये आत आलो आणि जेव्हा आम्ही आत आलो, मी आत आली पहिल्या बॅचमध्ये आणि मान्यवर यायचेच होते जे ते फ्लॅग ऑफ करणार होते, तेव्हा वेळ असल्यामुळे मी ती त्या शिपमध्ये थोडी फिरली लोकांबरोबर आणि तिथे एक कोपरा होता, पण तो असा काही कोपरा नव्हता की खूप भीतीदायक किंवा काही प्रॉब्लेम होऊ शकला असता तिकडे उभं राहिल्याने, कारण तो त्या शिपमध्ये 4 फ्लोर्स होते आणि वेगवेगळ्या फ्लोर्समध्ये शिड्या आणि वेगवेगळ्या लेवलचे बॅल्कनीज होते. तर आम्ही वरच्या बॅल्कनीच्या तिथे उभे होतो आणि खाली पण बॅल्कनीज होत्या आणि शिड्या होत्या.
बर.
आणि ज्या अँगलने तो फोटो घेतला गेला ते असं दिसत होतं दुरून की ते एकदम शेवट आहे त्या क्रूजचा आणि खाली पाणी आहे, असं काही नव्हतं तिथे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या छोट्या छोट्या बॅल्कनीज होत्या आणि ते काहीही बिलकुल धोकादायक अशी जागा
नक्की. म्हणजे अमृताताई, आपल्याला असं म्हणायचंय की आपण जिथे बसला होता तो अत्यंत सेफ झोन होता जिथून तुम्ही सेल्फी काढताय, पण जिथून हा व्हिडिओ घेतला गेलाय तिथून मात्र असं निदर्शनास येतंय की अगदी टोकाला जाऊन आपण भीत म्हणजे धोकादायक परिस्थितीत जाऊन आपण सेल्फी काढताय, असं म्हणायचंय आपल्याला?
हा तिथनं स्वतः मला पाहून पण मला वाटलं की अरे हे असं कसं दिसतंय म्हणजे एवढं. आणि त्यानंतरही जर कोणाला असं वाटत असेल ती क्लिप पाहून की लोकांना ह्या प्रकारे आपण ह्याकडे ओढतोय की तुम्ही अशा क्रेझी सेल्फीज काढा, असं नाहीये. आणि जर असं तुम्हाला कोणत्याही प्रकारे मिसकन्सेप्शन होत असेल तर त्यासाठीही मी माफी मागायला तयार आहे, पण असं काही नव्हतं हेही मी परत सांगू इच्छिते.
नक्की. पण अमृताताई, एक मुद्दा इथे व्हिज्युअल्स मध्ये स्पष्टपणे दिसते. एकतर तुम्ही VVIP आहात आणि असं असताना तुमच्या मागे दोन पोलीस अधिकारी दिसतायत, ते प्रयत्न करतायत तुम्हाला योग्य पद्धतीने सांगण्याचा की तुम्ही मागे या किंवा काय, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल? म्हणजे जबाबदारी आहे खरं तर, VVIP आहात तुम्ही आणि अशा पद्धतीने जर अडचण होत असेल, ते तुम्हाला सांगत असतील की तुम्ही मागे, असं काही घडलं का?
मी तिकडे तुम्ही 30 सेकंडचा व्हिडिओ पाहिला असेल, मी तिकडे 10-15 मिनिटं बसली होती. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा मान्यवर आले क्रूजवर फ्लॅग ऑफ करण्यासाठी तेव्हा ह्या लोकांनी मला सांगितलं येऊन की आलेले आहेत, तुम्ही पण चला फ्लॅग ऑफ साठी उभे राहायला तिथे. आणि मी त्यांना एवढंच म्हटलं की थोड्या वेळात येते.
ते मला हे सांगत नव्हते की तुम्ही इथून उठा, इकडे जा, असं काहीच सांगत नव्हते. तिकडे स्वतः क्रूजचे जे मेन हेड होते ते पण होते आणि त्यांनीही मला असं काही नाही सांगितलं की इथे नाही बसायचं.
बर बर.
तर पोलीस का सांगतील येऊन? पोलीस तर क्रूजवरचे हेड नसतात ना, ते पोलीस होते.
हम्म. नक्की.
त्यांनी मला त्या कार्यक्रमासाठी मान्यवर दुसऱ्या बॅचमध्ये आले होते. मी पहिल्या बॅचमध्ये क्रूजवर गेली. क्रूजवर एका फेरीनी जावं लागत होतं. मी पहिल्या फेरीनी गेली, दुसऱ्या फेरीनी देवेंद्रजी गडकरीजी आले आणि तेव्हा ते आल्यावर मला जे इन्फॉर्म केलं म्हणून त्याच्यानंतर मला तिथे जायचं होतं आणि ते मी सांगितलं की 5 मिनिटात येते.
बर.
आणि आता पाहूयात आज दिवसभरात कोणत्या महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद आहे. DY Patil यांचा सत्कार समारंभात मुख्यमंत्री फडणवीस, शरद पवार, नितीन गडकरी आणि उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. तर शिरूरमध्ये सेनेचा शेतकरी मेळावा आहे. उद्धव ठाकरे या मेळाव्याला उपस्थित राहतील. एल्गार परिषद प्रकरणी 5 आरोपींच्या जामिनावर पुण्यात आज सुनावणी होणार आहे. स्वागत. आणि एक breaking news हाती येते आहे. सोशल मीडियातील वादातून असल्फा मेट्रो स्टेशन जवळ काँग्रेसच्या कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली आहे. असल्फा मेट्रो स्टेशन जवळची ही घटना आहे. मनोज दुबे याची हत्या करण्यात आलेली आहे. रात्री 1:30च्या सुमारास ही हत्या करण्यात आली आहे आणि आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत अशी माहिती देखील मिळते. सोशल मीडियातील वादातून ही घटना घडलेली आहे. असल्फा मेट्रो स्टेशन जवळ काँग्रेसच्या कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली आहे. मनोज दुबे असं काँग्रेसच्या कार्यकर्त्याचं नाव आहे. रात्री 1:30च्या सुमारास ही हत्या करण्यात आली असल्याची माहिती मिळते.